नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वारकड. आपण किसान मित्र या यूट्यूब चॅनलसाठी जे आपण पाहतो की आता जे सोयाबीन हे जे क्षेत्र आहे, सोयाबीनची ही जी शेंगा भरणीची अवस्था जी असते, आता ह्याच्यामध्ये आपल्याला परिपूर्ण आता हा शेवटचा टप्पा आहे. आता ज्या जशा पद्धतीने याला तीन सोल्याच्या चार सोल्याच्या जे शेंगा असतात, ह्या शेंगा भरणीसाठी आपल्याला जी लास्टची फवारणी आहे ह्याच्यामध्ये एक कीटकनाशक आणि आपल्याला ह्याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास हे वरखत आणि ह्याच्यामध्ये बोरॉन हे जे मायक्रोन्यूट्रन आहे आणि जिब्रेलिक ॲसिड याचा वापर करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने ही जे बारीक शेंगा जे असतात ह्या परिपूर्ण भरण्यासाठी आपल्याला फंगल इन्फेक्शन लागू नये यासाठी ही फवारणी ही पण महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये फवारणीमध्ये आपण याला स्पॉट आउट किंवा क्लिअर हे किंवा स्पार्क हे आपण बुरशीनाशक वापरू शकतो किंवा बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला जे लागणारे जे बुरशीनाशक असतात कार्बनडायझिम, मॅन्कोजेब हे पण आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि ही जी शेवटची फवारणी आहे ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आणि आपले शेतकरी मित्रांनी हा जो प्रयोग केलेला आहे हा सीताफळ या पिकामध्ये आंतरपिकाचा आहे. आणि अशा पद्धतीनं आपण हे जे सोयाबीनचं जे अंतर आहे हे दोन फुटाचं आहे आणि हे पीक जे आहे आपल्यासाठी एक आंतरपिकासाठी याला एक नंबर पर्याय म्हणून पाहायला काय हरकत नाही. धन्यवाद मित्रांनो.